आपण बघितलं, आपण आता बघितलं, अजित पवारांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केला, परंतु
मंडळी, जे उपमुख्यमंत्री अजित पवार शेतकऱ्यांना सगळं फुकट कशाला हवं, जरा हातपाय हलवा असा सल्ला देत होते, त्या अजित पवारांच्या मुलानं हातपाय हलवत अठराशे कोटींच्या जमिनीचा व्यवहार तीनशे कोटींमध्ये केला.
विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच आहे, विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणारच, तो त्यांचा अधिकार आहे, त्या खोलात मला जायचं नाही. परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे.
बिनाकामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर दोन दिवसापूर्वी आपल्या अजित पवारांचे जे सुपुत्र आहेत पार्थ पवार यांनी काय केलं माहिती आहे का? महार वतन यांच्या आधिपत्याखाली जे जमीन होती ना, त्या जमिनीचा त्यांनी घोटाळा केला. आणि ही घोटाळा कसा केला माहिती आहे का? तुम्ही तुम्ही आता जी काय केलं रील्स वगैरे न्यूजला ती सगळ्यांना तुम्हाला माहीत असेल काय झाले. तर ही अठराशे कोटीची जमीन आहे. खरी किंमत त्याची तर ती आता वाढत जाणार आहे, आता सत्तावीसशे कोटीपर्यंत त्याची किंमत म्हणजे व्हॅल्युएशन होऊ शकते. मग ह्यांनी काय केलं माहिती आहे का? पाचशे रुपयाचा स्टॅम्प देऊन फक्त अठराशे कोटीची जमीन तीनशे रुपयामध्ये त्यांनी विकत घेतली. आणि ही Politics वाली कशी असते माहिती आहे का? ही काय करते ती स्वतःच्या नावानं काय करत नाही ती. ह्यांनी काय केली, एक कंपनी काढली आहे, काय तर तिचं नाव ॲमेडिया काय तर असं ॲमेडिया नाव आहे. आता ह्या कंपनीमध्ये दोघांची नाव आहे ती, एक पार्थ पवार आणि दुसरं म्हणजे दिग्विजय पाटील. आता गेम कसा झाला बघा, ज्या सह्या केल्या गेल्या आहेत ना सरकारी कामामध्ये माहिती आहे ना, सह्याशिवाय कुठलं काम होत नाही. मग आता ह्या सह्या करण्यासाठी फक्त एका माणसाची सही केली, दिग्विजय पाटलांनी सही केली, पण मेन जो मालक आहे पार्थ पवार त्यानं कुठं सह्या केल्या नाही त्या, कारण ही कंपनीवर आहे ना. मग काय केलं, कंपनीचा एका पार्टनरची सही लागते. मग आता ही घोटाळा कुणाला कळला नसता बरं खरं तर, पण जी चोवीस तासची जे पत्रकार आहेत ना संपादक, त्यांनी ही घोटाळा वर आणला आहे. आता सांगतात ना त्याचं काय होईल पुढे. आता विचार करा की आपल्यासारख्या सामान्य माणसाला जर कुठली जमीन घ्यायची असेल ना, त्याला किती किती वेळ लागते. काय काय लोकांना तर महिना महिना दोन दोन महिने लागतात त्या फक्त फायली इकडे तिकडे करायला. दोन दिवसात त्यांच्या फायली इकडे तिकडे झाल्या सगळ्या. आता ही घोटाळा उघडकीस आलाय म्हणून आता अजित पवारांना विचारलं पत्रकारांनी की तुमच्या मुलाच्या नावानं असा असं घोटाळा झाला आहे काय, तुम्हाला माहिती आहे का? हे काय म्हणतात, नाही मला काय याच्याबद्दल कल्पना नव्हती. इथं आम्ही जर कुठली आता गाडी जर घ्यायची म्हटलं ना साधी घरात, तर बापाला सांगावं लागतंय. आणि इथं अठराशे कोटीची जमीन घेतली आणि ही बापाला माहीत नसतंय.
हे कसं माहिती आहे का, ह्या राजकारणी लोकांना माहिती आहे की आपली महाराष्ट्रातील जनता किती चुती आहे. जरी घोटाळा कळला तर त्यांना माहिती आहे की एक दोन महिन्यामध्ये अजून कुठलं तर आपण कुठली योजना आणू, लोक विसरून जातात. आता तुम्ही बघा, आता साधे साधे जे आपले कॉमेडियन असतात ना, ते राजकारणावर जोक मारतात. ते जोक मारल्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल होते. पण इथं एवढा मोठा घोटाळा केला आहे तरी त्याच्यावर काय गुन्हा नाही. अजित पवारांचं काय सांगायचं, त्यांनी तर सत्तर हजार कोटीचा घोटाळा करून त्यांची निर्दोष मुक्तता झाली, सत्तर हजार कोटी. आणि आता काही अठराशे कोटी ते असंच त्यांनी बरोबर यांचं गेम कर. तुम्ही बघा, मी सांगतो तुम्हाला, ती पार्थ पवारला ह्यांनी अटक वगैरे काही करणार नाही ती, कारण ह्या गोष्टी ना ह्यांनी इतक्या डोकं लावून केल्या आहेत ना. कागदोपत्री व्यवहारमध्ये बघा ना, तुम्ही त्यांचं नाव टाकलंच नाही, मग आता कागदोपत्री त्यांचं नावच नाही म्हटल्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं शक्यच नाही ना. हे आपलं कसं माहिती आहे का, ह्या आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये जे काय अशा थोड्या थोड्या त्रुटी आहेत ना, लूपहोल्स, त्यांचा फायदा घेऊन त्यांनी हे सगळं केलेलं आहे. आणि बघा की आता तुम्ही एवढे सगळे राजकारणी लोक आहेत, ही कुठं कामाला येते का? ह्यांच्याकडे एवढा पैसा कुठून येते, कोटी कोटी रुपये. त्यांच्या सात सात पिढ्या, म्हणजे आता बघा तुम्ही कुठला जरी एकही राजनेता बघा, जर त्यांना राज हे सोडलं राजकारण, तरी त्याची सात पिढ्या आरामशीर खाऊ शकतात ना, एवढा पैसा असतो त्यांच्याकडे. मग एवढा पैसा त्यांच्याकडे येतंय कुठनं? हे सगळं आपल्यासारख्या जनतेला कळायला पाहिजे. काय नाही कळून काय करणार आहे, काय उपडणार आहे तुम्ही? जरी तुम्हाला कळालं की बाबा हां याने असा घोटाळा केला आहे, तुम्ही काय उपडणार? तुमच्याकडनं काय होणार पण नाही. कारण का, उद्या परत तुमच्या घरी मटणं दारू दीड दीड हजार रुपये आले की झाले, तुम्ही लगेच त्याला मतदान करणार. पंच्याण्णव टक्के जे नेते आहेत ना, हे सगळे असेच भडकाऊ नेते आहेत. ह्यांनी सगळ्यांनी आपल्यासारख्या लोकांना लुबाडून लुबाडून पैसे कमवले ते. तरी पण आता आपण आपण काय बोलायचं. एक गोष्ट ना तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा राजा अडचण येते का नाही, तेव्हा त्याची अडचण दूर करण्यासाठी ना सैनिकाला बलिदान द्यावं लागतंय. आता इथं राजा तर आपला पार्थ पवार आहे आणि जो सैनिक आहे तो दिग्विजय पाटील आहे, ज्याला ते आता त्यांनी अडकून टाकले मध्ये. आता तुम्हाला असं वाटत असेल की आता आपलं नेपाळसारखं हाल होईल. नेपाळसारखं हाल होऊ शकत नाही आपलं. कारण का, कारण आपल्यातली जी युवा पिढी आहे ना, ही इतकी चुत्या झालेली आहे ना की ह्यांना काय घेणं देणं नाही. ह्यांना फक्त इंस्टाग्राम यूट्यूब दिलं ना, त्यात सगळे मग्न झालेले ते, त्यांना काय घेणं देणं नाही. ह्यांना फक्त नवीन ट्रेंड कुठला आला आहे, फक्त त्या ट्रेंडवर नाचायचं आणि कुठला मीम आली ते फक्त शेअर करायची. ह्या असल्या गोष्टीवरती कधीही चर्चा करत नाहीत. आता ना एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का नाही ते मला माहीत नाही. हे जे कार्यकर्ते बिरेकर्ते असतात बघा, हे आपल्या नेत्याच्या मागे हिंडणारे, हे फक्त आपल्या देशात बरं का, हे दुसऱ्या देशामध्ये कुठं असं नाही. चीनमध्ये बघा किंवा यू एस ए किंवा बाकीचे कुठले बाकी जर्मन फ्रेंच, तिथं कुठे बघा, तिथं आपल्या असली नेत्याच्या मागं फिरणारी कुत्री कुठं तुम्हाला भेटणार नाही. ती ही फक्त आपल्यातच आहे. कारण का, कारण आपल्यातली सगळ्यात चुत्या माणसं आहेत ना, आपल्यात आहेत. आता ह्या घोटाळ्याचं बोलू. आता ह्या घोटाळ्याचं काय काय झालं आहे तुम्हाला माहिती सांगतो आता, की ही जी घोटाळा झाला ना, ही जी महारवतनाची जी जागा होती का नाही, आता ही त्यांनी कॅन्सल केला आहे. ही कॅन्सल काय केलं आहे तर ही उघडकीस आला घोटाळा म्हणून कॅन्सल केले. जर नसतं कॅन्सल केला ना, ही पण चांगलाच जिरवून टाकलं असतं त्यांनी ही मॅटर. आणि ही जागा कुठल्या माहिती आहे का? कोरेगाव पार्क. कोरेगाव पार्क माहिती आहे ना, इथलं जर असं एक एक कण जर तिथलं गेलं ना, ती सोन्याच्या भावानं जाते, अशी ती जागा आहे तिथली कोरेगाव पार्कची. जे आता ते पुण्यात आहेत ना त्यांना माहिती आहे कोरेगाव पार्कमधल्या म्हणजे तिथं जागा घेणं किती म्हणजे ती शक्यच नाही आपल्यासारख्या सामान्य माणसाला तर बरं का. तिथं त्यांनी अठराशे कोटी म्हणजे किती चाळीस एकर जमीन, चाळीस एकर जमीन त्यांनी घेतली तिथं. तिथं काय तर त्यांनी करणार आता त्यांचं काय तर असेल I T hub वगैरे काय तर त्यांचं, जिथून त्यांना पैसा येईल, पॅसिव्ह इन्कम. तरी असलं राजकारण आहे. बघा, मी आता ही व्हिडिओ काढला आहे, तुम्हाला कसा वाटला ती सांगा. म्हणजे अजून मी असं जर कुठला घोटाळा झाला तर अजून काढतो व्हिडिओ त्याच्यावर. हां, बाय बाय.